नवोदयच्या सर्व विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी खूप शुभेच्छा. पण बालमित्रांनो, हा भाग परीक्षेत 100% येतोच बरं का, लक्षात ठेवा. दिशा पूर्व नेहमी उजव्या हाताला, पश्चिम त्याच्यासमोर आपल्या डाव्या हाताला, दक्षिण खाली, उत्तरवर आणि उत्तरच्या बाजूला ईशान्य, म्हणजे हे देवघर आहे, इथं लक्षात ठेवा. देवाची जागा उजव्या हाताच्या वर आणि हवेची जागा वायव्य डाव्या हाताच्या वर, पश्चिम आणि उत्तरच्या मध्ये. आणि इथं नैऋत्य आणि अग्नी कुठं आहे? दक्षिण आणि पूर्वच्या मध्ये. हे लक्षात ठेवा बालमित्रांनो. तरी दिशा लक्षात ठेवण्यासाठी एक युक्ती आहे. आता बघा, आग्नेयाचं पहिलं अक्षर आहे आ, द दक्षिणचं पहिलं अक्षर द, नैऋत्यचं न. मग त्यापासूनच हे मंत्र तयार करूया आपण. आदनने म्हणजेच काय? आदनने. पवा म्हणजेच काय? पश्चिमचं प, वायव्याचं वा. पवा वाजविला त्याचा उ ई पू आवाज झाला. यावरून ह्या दिशा लक्षात ठेवा आणि परीक्षेत मार्क बिलकुल सुद्धा चुकू नका. तुम्हाला खूप शुभेच्छा.